मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
मंडळी, पूर्वी आपला देश संरक्षण विषयक गरजा भागवण्यासाठी विविध प्रकारची शस्त्र, लढाऊ विमानं परदेशातून आयात करत असे. आता मात्र आपण या संदर्भात स्वयंपूर्ण झालो आहोत. विविध प्रकारच्या तोफा, रणगाडे, मिसाईल्स अशा संरक्षण विषयक शस्त्रांची निर्मिती आपल्या भारतातच होते. या साऱ्या शस्त्रांचं वैशिष्ट्य काय आहे याविषयी माहिती देत आहेत डीआरडीओचे निवृत्त समूह संचालक काशीनाथ देवधर, विज्ञानम जनहिताय या आपल्या मालिकेत.
आपण सुद्धा शस्त्रसिद्ध असलं पाहिजे. या सिंदूरने आपण त्यांना सांगितलं की इथून पुढे आम्ही न्यूक्लिअरच्या बॉम्बचा ह्याचा ब्लॅकमेल सहन करणार नाही. हे आत्ता आपण सांगितलं, कारण त्यांना आपण ब्राह्मोसचे दणके दिले.
प्रसारण शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजता आणि पुनःप्रसारण रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेनऊ वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.